तर नमस्कार मित्रांनो, मी विकास बांड आणि आपण पाहताय मराठी माणूस. तर मित्रांनो, काल बीडमध्ये असा प्रकार घडला. हा प्रकार तुमच्याकडे घडतोय का? तुमच्या जिल्ह्यामध्ये घडतोय का? काल 2 ते 3 वाजायच्या टायमिंगमध्ये काही आपले काही गोरक्षक गाड्या पकडत होते. गाड्या त्यांनी पकडल्या, 2-4 गाड्यावरती त्यांनी कारवाई केल्या, पण जी गाडी म्हैशीची होती त्या कसायांनी आपल्या गोरक्षकासोबत काय केलं, कसं घडलं आणि काय घडलं, तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. नेकनूर हे एक गाव आहे आणि ते नेकनूरच्या जवळपास 10-15 किलोमीटर गोरक्षक रस्त्यावरती थांबले होते. 10-15 किलोमीटर अंतरावर का थांबले होते की ते गाड्या पकडण्याचा प्रयत्न करत होते. तर तेवढ्यामध्ये त्यांना एक म्हैशीची गाडी दिसली आणि खऱ्यानेच ती म्हैशीची गाडी कसायांची होती. मग त्या कसायाने आपल्या एका गोरक्षकाला 5-6 जणांनी मिळून त्याला गाडीमध्ये उचललं आणि आपल्या गोरक्षकाला मारहाण केली. मारून प्लसमध्ये त्याचे पैसे 10,000 रुपये घेतले आणि वरून पुन्हा अजून त्याच्यावाला मोबाईल पण घेतला. बघा हे कसाई कसाई आहेत का पाकिस्तानी अवलादी. हे जिहादी कुत्रे साले आपल्याला इतका अत्याचार करतात, आपल्यावरती इतका अत्याचार करतात आणि आपले लोक खुशाल नुसते बघत बसतात. माझी फक्त एकच विनंती आहे त्या नेकनूरमधल्या पोलीस स्टेशनला, त्या कसायाला ताबडतोब त्या जेलमध्ये टाकणे, त्याच्यावरती कलम टाका, त्याला अटक करा त्या माधुरचरला. तो आपला गोरक्षक निखिल कदम, निखिल कदम म्हणजे तुम्हाला सांगतो तो कमीत कमी 20 ते 22 वयाचा मुलगा असेल. त्या मुलावरती एवढा ह्या मादरचोदांनी दबाव आणला. हा दबाव कशासाठी का, हे माझं ह्या नेकनूरच्या पोलीस स्टेशनला पोलीस साहेबांना एकच सांगणं आहे की साहेब, जे गेलेले आमच्या गोरक्षकाचे पैसे आहेत, जो आमच्या गोरक्षकाचा मोबाईल गेलेला आहे ते आम्हाला वापस पाहिजे आणि ह्याला सजा पाहिजे बस. आणि जे माझे व्हिडिओ बघत आहेत त्या मित्रांना फक्त एकच सांगणं आहे, मित्रांनो तुम्ही ज्याही जिल्ह्यातून असता त्याही जिल्ह्यातून नेकनूर पोलीस स्टेशनला फोन लावा आणि सांगा जो काय प्रकार घडलेला आहे कालचा, त्या कसायाला आतमध्ये टाका म्हणून, त्या माधुरचोरला आतमध्ये टाका म्हणून सांगा. आणि पुन्हा पुन्हा गोरक्षकावरती असे अत्याचार आम्ही सहन करून घेणार नाहीत.